Ram Ram, Abhi's होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण उत्तर भारतामधील जगप्रसिद्ध कुल्हड चहाचा आस्वाद घेणार आहोत. सोबतच कुल्हड कसा बनवला जातो हे सगळं तुम्हाला या छोट्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. तर हे बघा, कुल्हड हे अशातले मातीचे कप असतात, यांचे वेगवेगळे आकार असतात. तर कुल्हड चहा या कुल्हड या कपात प्यायला जातो. एकदा यूज केल्यानंतर पुन्हा हा कुल्हड यूज करत नाही. खरं सांगू का, मला या कुल्हड चहामध्ये खरंच चहा प्यायची खूप इच्छा होती आणि ती पूर्ण झाली. हे कुल्हड कच्चे असतात आणि हल्ली ह्या अशातले चिनी मातीचे कुल्हड बनायला लागलेले आहे. यांना आपण रोज यूज करू शकतो. मला हा कुल्हड वापरून साधारण एक पाच वर्ष झालेले आहे आणि मी हा वापरत आहे. तर सगळ्यात आधी आपण हे बघू, हे कुल्हड बनवतात कसे. हे बघा, कुल्हड बनवण्यासाठी कोरडी माती असते, तिला ह्या प्रकारे ओली केली जाते आणि त्यानंतर त्याला छान तिथे त्या कुंडामध्ये माती भिजत घालतात. बघा, इथे तुम्हाला हे जे चौकोन दिसत आहे त्यामध्ये ती माती भिजत घातलेली आहे. त्यानंतर तयार मातीपासून चाकावरती अशा प्रकारे सुंदर सुबक कुल्हड तयार केल्या जातात. हे वेगवेगळ्या आकाराचे असतात. त्यानंतर त्यानंतर तयार कुल्हड उन्हात वाळवून गवऱ्यांच्या निखाऱ्यांवर शेकले जातात. अशा प्रकारे हे कुल्हड तयार होतात आणि अगदी स्वस्त असतात. एक कुल्हडची किंमत फक्त दोन रुपये.
चाय है भैया, चाय तो चाहिए यार दादा. सात है भैया, सात. भले मैं घर आऊँ तो मत पिला, लेकिन अभी पिला. हाँ, अभी पी लो, सात हो गई. एक तो ये दिन पान खा रहे थे.
अच्छा. चहासाठी पातेल्यात दूध जास्त पाणी कमी, चहा, साखर, वेलची, मसाला घालून चहा उकळून बघा अशा प्रकारे चमच्याच्या मदतीने एकसारखं करून वर खाली करून चहा उकळला जातो. हल्ली पितळी पातेले व पितळी गाळणे बंद झालेले आहे, पण कुल्हड संस्कृतीमुळे हे आजही तिथे टिकून आहे. तयार चहा चहा गाळण्याच्या मदतीने कुल्हडमध्ये गाळला जातो आणि त्या चहात खूप छान मातीचा वास असतो. चार कप चहा पिऊनही मन तृप्त होत नाही असा हा कुल्हड चहा.
I want eating कुल्हड़ चहा.